मंगळवारी म्हणजे 31 डिसेंबरला दुपारी 12:30च्या सुमारास वाल्मिक कराडचा एक व्हिडिओ माध्यमांमध्ये आला. या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड मी पुणे CIDला सरेंडर होणार आहे, मी गुन्हा केलेला नाहीये असं म्हणत होता. आता हा व्हिडिओ माध्यमांमध्ये आल्यानंतर अगदी काही वेळातच वाल्मिक कराड हा पुण्याच्या पाषाण रोडवर असलेल्या CIDच्या ऑफिसमध्ये स्वतःहून हजर झाला. विशेष गोष्ट म्हणजे वाल्मिक कराड खासगी स्कॉर्पिओ गाडीतनं CIDच्या ऑफिसमध्ये आलेला. त्यावेळी हात जोडून त्याने नमस्कार सुद्धा केला आणि मग कराडला CIDने ताब्यात घेतलं. यावेळी वाल्मिक कराड सोबत परळीचे 2 नगरसेवक सुद्धा होते असं बोललं जात आहे. त्यानंतर वाल्मिक कराडची 3 ते 4 तास चौकशी केल्यानंतर वाल्मिक कराडला लगेचच केजच्या दिशेने घेऊन जाण्यात आलं. केजमध्ये कोर्टाबाहेर काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी पोलिसांना कार्यकर्त्यांवर सौम्य लाठीचार्ज करावा लागला. त्यानंतर साधारण 10:40 सुमारास केज न्यायालयामध्ये वाल्मिक कराडला हजर करण्यात आलं. 12:30च्या सुमारास त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्याचा निर्णय केज कोर्टाने जाहीर केला. पण केजमध्ये कराड गेल्यावर नेमकं काय घडलं, कोर्टामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलांनी आणि सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Pune CIDला सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराड जवळपास 3.5 ते 4 तास पुणे CIDच्या ताब्यात होता. CIDचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशांत बुर्डे यांच्याकडनं वाल्मिक कराडची चौकशी करण्यात आली. कराडची पुण्यामध्ये प्राथमिक चौकशी झाल्यानंतर त्याची वैद्यकीय चाचणी सुद्धा करण्यात आली. शरण आल्यानंतरची सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुणे CIDचे एक पथक वाल्मिक कराडला घेऊन केजच्या दिशेनं रवाना झालं. याबाबत CIDचे पोलीस उपमहानिरीक्षक सारंग आव्हाड यांनी माध्यमांना माहिती दिली की त्यांनी असं म्हटलं की बीडच्या केज पोलीस स्टेशनमध्ये CR 638/2024 या गुन्ह्यातला फरार आरोपी वाल्मिक कराड हा आज दुपारी 12:30च्या आसपास स्वतःहून CIDच्या मुख्यालयात हजर झाला. त्यानंतर पुणे CIDच्या अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली आहे. त्यानंतर बीड CIDचे तपासी अंमलदार अनिल गुजर यांच्या ताब्यात कराडला देण्यासाठी पुणे CIDचं पथक हे रवाना झालंय. केजला पोहोचल्यानंतर वाल्मिक कराडला बीड CIDचे DYSP Anil Gujar यांच्याकडे सोपवलं जाईल. त्यानंतरची पुढची चौकशी CIDचे DYSP Anil Gujar हेच करतील अशी माहिती पुणे CID मार्फत देण्यात आली. इकडे वाल्मिक कराडला केज न्यायालयात आणलं जाणार आहे ही बातमी वाऱ्यासारखी बीड जिल्ह्यात पसरली. त्यामुळे केजमध्ये अगदी 8 वाजल्यापासूनच लोकांची गर्दी झालेली पाहायला मिळत होती. विशेष म्हणजे सुनावणीच्या वेळी केज कोर्टाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. तब्बल 7 पोलीस अधिकारी, 47 पोलीस कर्मचारी, 2 RSP platoon आणि 1 SRP platoon असा जवळपास 100 ते 125 पोलिसांचा बंदोबस्त हा न्यायालयाच्या बाहेर ठेवण्यात आला.
वाल्मिक कराड केजमध्ये दाखल होण्याआधी कराड समर्थक आणि विरोधकांनी केज कोर्टाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ही गर्दी जर जास्ती झाली असती तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण झाला असता. त्यामुळे गर्दीला पांगवण्यासाठी आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून केज कोर्टाच्या बाहेर सौम्य प्रमाणात लाठीचार्ज करण्यात आला. पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी केलेल्या या सौम्य लाठीचार्जमुळे नंतर गर्दी पांगल्याचं चित्र पाहायला मिळालं. पण या सगळ्यात वाल्मिक कराडच्या समर्थकांनी कोर्टाच्या आवारामध्ये न्यायालयाच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या असे आरोप सुद्धा झाले. त्यानंतर रात्री साधारण 10च्या दरम्यान वाल्मिक कराड केजमध्ये दाखल झाला. केजमध्ये आल्यानंतर केजच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर कराडला कोर्टात नेण्याऐवजी केजच्या पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. तिथं त्याचा ताबा केज पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आला. त्यावेळी वाल्मिक कराडला काही वेळ पोलीस स्टेशनमध्येच बसवून ठेवण्यात आलं. यामागचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे वाल्मिक कराडच्या केसमध्ये सुरुवातीला सरकारी वकील SS Deshpande यांनी वैयक्तिक कारणास्तव युक्तिवाद करायला नकार दिला. त्यांनी कोर्टाला तसं पत्रही दिलं. त्यामुळे वाल्मिक कराडच्या विरोधात पोलिसांच्या बाजूने, सीआयडीच्या बाजूने कोण उभं राहणार असा प्रश्न निर्माण झाला. पण त्यानंतर काही वेळातच JB Shinde यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. वाल्मिक कराडच्या बाजूचे वकील हरिभाऊ गुटे आणि अशोक कवडे हे तर 10 वाजल्यापासूनच तिथं उपस्थित होते. हे दोन्ही वकील सुद्धा युक्तिवादासाठी आले. त्यानंतर साधारण 10 वाजून 40 मिनिटांनी वाल्मिक कराडला केजच्या न्यायालयात नेण्यात आलं. त्यावेळी सीआयडीचे SP Sachin Patil हे सुद्धा न्यायालयात हजर होते. न्यायालयामध्ये युक्तिवादाला सुरुवात झाली. यामध्ये सरकारी वकिलांच्या वतीनं सीआयडीच्या पोलिसांनी वाल्मिक कराडची 15 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. या कस्टडीला वाल्मिक कराडचे वकील जोरदार विरोध करत होते. वाल्मिक कराडला केजमधल्या न्यायालयात आणल्यानंतर पोलिसांविरोधात काही तक्रार आहे का असं कोर्टाने त्याला विचारलं तेव्हा वाल्मिक कराडने नाही असं उत्तर दिलं. कोर्टामध्ये दोन्ही वकिलांची जोरदार खडाजंगी सुरू झाली. वाल्मिक कराड हा सामाजिक कार्यकर्ता आणि गरीब राजकारणी आहे. याशिवाय वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचे आरोप आहेत असा युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. सीआयडीने वाल्मिक कराडबाबत यावेळी वकिलांमार्फत सविस्तर युक्तिवाद केला. त्यात त्यांनी पहिला मुद्दा मांडला तो म्हणजे हत्येचा मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले हा फरार आहे, त्यामुळे कराडची कोठडी ही आम्हाला आवश्यक आहे. वाल्मिक कराडला कोठडी दिली नाही तर घुलेचा शोध घेणं कठीण होईल असंही या ठिकाणी सीआयडी मार्फत सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. तसंच सरकारी वकिलांनी युक्तिवाद करताना हत्या आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कराडचा सहभाग आहे की नाही हे तपासायचं आहे. मोबाईलवर झालेलं संभाषण हे कराडचं आहे का याची तपासणी करायची आहे. देशमुख हत्येमध्ये वाल्मिक कराडचा सहभाग आहे का, हत्या आणि खंडणीचं कनेक्शन, त्यामुळं कोठडीची गरज आहे. घुले हा कराडच्या सांगण्यावरनं काम करायचा, कराडने गुन्हे करून अशीच दहशत पसरवली आहे असा सुद्धा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केजच्या न्यायालयात केला. त्यानंतर वाल्मिक कराडच्या वकिलांनी सुद्धा जोरदारपणे युक्तिवाद करताना 15 दिवसांची कोठडी नको, कराडवरचे सगळे आरोप राजकीय द्वेषापोटी झाले तसा युक्तिवाद केला. त्यामुळे कराडच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडी मागितली. याशिवाय मीडिया ट्रायल बघून न्यायालयाने निर्णय देऊ नये, 308चा गुन्हा दाखल करणं चुकीचं आहे, आरोपीने स्वतःहून सरेंडर केलंय, त्यामुळे कराडला न्यायालयीन कोठडी द्यावी असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केला. याच सोबत आम्ही पोलिसांना सहकार्य करायला तयार आहोत, कराडच्या आवाजाचे सुद्धा नमुने द्यायला तयार आहोत, पण कराडला न्यायालयानेच कोठडी द्यावी अशी मागणी कराडच्या वकिलांनी न्यायाधीशांसमोर केल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर जवळपास तासाभराने 12:30च्या सुमारास निर्णय देत केज न्यायालयाने वाल्मिक कराडला अखेर 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्याचा निर्णय हा जाहीर केला. पण या सगळ्या प्रकरणाचा तपास हा CID मार्फत होणार आहे. पण या निर्णयानंतर वाल्मिक कराडच्या वकिलांनी माध्यमांसमोर संताप व्यक्त केला असून केवळ मीडिया ट्रायलच्या आधारावर हा निर्णय देण्यात आलाय असा आरोप त्यांनी केलाय. आता या सगळ्यात वाल्मिक कराडला मिळालेली 14 दिवसांची पोलीस कोठडी हे CIDचं मोठं यश असल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडं आता CIDने युक्तिवादात ज्या गोष्टी मांडल्या त्यानुसार खंडणीसोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत सुद्धा CID कडनं वाल्मिक कराडची चौकशी ही करण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमकं पुढे काय होतं, वाल्मिक कराडची चौकशी पुढच्या 14 दिवसांत कशा पद्धतीने केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.